फोडायचं आणि हे तर महेश कोठे यांना लगेचच पहिल्या सत्रात 92 ते 97 या काळामध्ये 94 साली त्यांना महापौरपद मिळालं. युवा नेतृत्व, तडफ होती, वडिलांच्या कामाची दहशत, शिंदेचे निकटवर्तीय, महानगरपालिकेवर त्यांनी लगेचच वर्चस्व मिळवलं. आणि
एकूण काँग्रेसमध्ये त्यांचा एक प्रवास किती वर्षाचा राहिला?
बघा ना, प्रवास साधारणतः 2000च्या 7च्या निवडणुकीत काहीतरी वातावरण बदलते, शिवसेनेमध्ये गेले, थोडं तारीख मागं पुढं होत असेल, शिवसेनेत गेले. त्याच्या आधी ते काँग्रेसमध्येच होते. आणि एकदा त्यांनी त्याच काळामध्ये नगरसेवक असताना त्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक शहर उत्तरमधून लढवली.
नमस्कार, मी इरफान शेख, आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूरच्या राजकारणात एक महत्वाची एक पोकळी निर्माण झालेली आहे. महेश अण्णा कोठे यांचा एक अकाली निधन झाल्यामुळे, त्यांच्या अचानक गेल्यामुळे जे आहे सोलापूरच्या राजकारणामध्ये जे आहे एक मोठा धक्का बसलेला आहे. महेश अण्णा कोठे हा नाव जे आहे सोलापूरच्या राजकारणात एक सुवर्णाक्षरात लिहिलं गेलं तरी काही वावगं ठरणार नाही. महेश अण्णा कोठे यांचं राजकारण अगदी जवळून बघणारे आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी. तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया महेश अण्णा कोठे यांचं राजकारण नेमकं कसा होता, काय होता आणि त्या महेश अण्णा कोठेंच्या जाण्यामुळे राजकीय वर्तुळात खरंच पोकळी निर्माण झाली का, काय वाटतं तुम्हाला?
घटना घडली ती अतिशय दुःखदच आहे. एक युवा उमदं नेतृत्व होतं, तसं युवा म्हणजे युवा दिसत होते ते, वयाने जरी 59पर्यंत आले तरी त्यांचा कामाचा झपाटा आणि वगैरे युवकांना लाजवणारा होता, जनसंपर्क दांडगा होता. मी कोठेंच्या या पोकळीच्या संदर्भात म्हणजे त्यांच्या निधनानं काय नुकसान झालंय राजकीय वगैरे हे चर्चा आधी त्यांची थोडीशी पार्श्वभूमी आपल्या वाचकांना श्रोत्यांना सांगू इच्छितो. सुशीलकुमार शिंदे हे सोलापूरच्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक मोठं बडप्रस्थ काँग्रेसचं, त्यांचे सोलापूरचे सर्वे सर्वा म्हटलं तरी चालेल, कारण सुशीलकुमार शिंदे हे कधीतरी असं मधून अधून सोलापूर दौऱ्यावर यायचे, मुंबईत आणि दिल्लीतच त्यांचं कार्यक्षेत्र असायचं राजकीय, आणि निवडणुका इथून लढत असल्यामुळं सोलापूरशी त्यांचा संपर्क. आणि शिंदेच्या अनुपस्थितीमध्ये सोलापुरात शिंदेची उणीव न भासू देण्याचं काम महेश कोठे यांचे वडील विष्णुपंत कोठे यांनी अनेक वर्ष काम केलं. त्यांचे PA म्हणा, मित्र म्हणा, त्यांनी PA म्हणून कधी शिंदेंनी त्यांचा उल्लेख केला नाही, माझे मित्र असं म्हणायचे ते, पण त्यांचे सगळे खाजगी स्वीय सहाय्यकाप्रमाणे काम विष्णुपंत कोठे करायचे. आणि इथं मग विष्णुपंत कोठे हे एक राजकीय वलय निर्माण झालं सोलापुरात, ते स्थानिक नेतृत्व काँग्रेसचं करू लागले, काँग्रेस कमिटी त्यांच्यामध्ये कडं जवळपास असल्यासारखी होती. अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांच्या बैठकीतच व्हायचे. कोर कमिटी जी होती काँग्रेसची शहराची जिल्ह्याची त्यावेळेला एकत्रित, तर त्यामध्ये प्रमुख म्हणून विष्णुपंत कोठे असायचे. अशा या विष्णुपंत कोठेंचे हे चिरंजीव.
तर बाळकडू जे राजकारणाचं असतं ते सुशील कुमार शिंदेचं नेहमी येणं जाणं, त्यावेळेचे आप्पासाहेब ब्रह्मनाळकर असतील, ब्रह्मदेव माने, दादा माने असतील, युनुसभाई शेख असतील, बरीच मंडळी होती, कमळे गुरुजी असतील, जिल्ह्याच्या राजकारणात इकडे मोहिते पाटील बंधू, या सगळ्यांचा समन्वयामध्ये जवळपास जाणं, कधी ऐकणं. आणि काँग्रेसचीच राजवट त्या काळामध्ये सोलापूर म्हणजे महाराष्ट्रात होती आणि सोलापुरात सुद्धा वर्चस्व होतं. तर मग त्या काळामध्ये ह्यांना बाळकडू महेश कोठेंना तिथे मिळाले.
म्हणून सुशीलकुमार शिंदेकडनं राजकारणाचा बाळकडू
महेश हा मिळाले. तर विष्णुपंत कोठे यांना दोन मुलं, राजेश कोठे आणि महेश कोठे.
राजेश कोठे आणि
राजेश कोठे थोरले, तर ते त्यांचंही अकाली निधन झालं होतं. आणि मग त्यांचे जे चिरंजीव ते काल परवाच्या निवडणुकीमध्ये आमदार झाले, ते आधी दोन वेळेला महानगरपालिका देवेंद्र कोठे हे म्हणजे काल गेले ते महेश कोठे हे देवेंद्र कोठे यांचे काका, सख्खे काका.
देवेंद्र कोठे.
असं हे पार्श्वभूमी लोकांना माहिती असावी. तर जिल्ह्याच्या राजकारणात आपण 92 पासून शहराच्या राजकारणामध्ये महेश कोठे हे सक्रिय झाले. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आले. त्यावेळेला सोलापूर शहराची एक हद्दवाढ झाली काही भागाची आणि विडी घरकुल म्हणून हैदराबाद रोडवरचा जो परिसर विकसित झाला होता, विडी कामगारांच्या सोसायट्या तिथं म्हणजे गृहनिर्माण सोसायट्या होत्या, त्या सोसायट्यामधून महेश कोठे हे त्या त्या भागातून निवडून आले. ते राहायला शहराच्या पश्चिम भागात, पण पूर्व भागातील पद्मशाली समाज प्राधान्यानं त्या विडी घरकुल परिसरामध्ये होता. आणि मग पद्मशाली समाजामध्ये एकोपा, ते तिथे विकास कार्य करणं, अर्थात महेश कोठे यांनी त्या थोडीशी त्यावेळेला व्यावसायिकता बघितली असेल किंवा काही असेल, पण त्या भागाचा विकास करण्यामध्ये महेश कोठे यांनी फार मोठी आघाडी घेतली. विडी घरकुल परिसरामध्ये महानगरपालिकेचा अधिकाधिक निधी त्यांनी वळवण्याचा प्रयत्न केला, वळवला देखील. त्यावेळेच्या विरोधी पक्षनेत्या भाजपच्या बेंद्रे असतील, किशोर देशपांडे असतील, जन्नू असतील, या सर्व मंडळींनी हा महेश कोठे हे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर महानगरपालिकेचा निधी वळवतात म्हणून त्यावेळेला आंदोलन केले. त्यावेळेला नरसिंग मेंगजी सुद्धा महानगरपालिकेत होते, महिला काही होत्या त्या भागातल्या नगरसेविका, शांताबाई कणकी अक्का वगैरे, तर इंदिरा कुडक्याल वगैरे. तर या सगळ्यांनी म्हणजे महेश कोठेंना विरोध केला, पण निधी ते नेत होते हे यातनं सिद्ध झालं. म्हणजे आपल्या प्रभागासाठी झटणं तळमळ. आणि मग असा जो प्रचार झाला त्याचा फायदाही त्यांना राजकीय स्वरूपात मिळाला. ते तिथून तब्बल 6 वेळा महानगरपालिकेवर निवडून आले. प्रत्येक वेळेला अधिकाधिक मताधिक्य त्यांना मिळत गेलं.
त्यांचे काही तिथं विरोधक तयार झाले नाही असं नाहीये, परंतु ते विरोधक त्यांच्या ज्या आक्रमक शैली पुढे टिकू शकले नाहीत हे नक्की. आणि मग महेश कोठे 6 वेळा महानगरपालिकेवर आले, पहिल्याच टर्म हा काँग्रेस पक्षाकडनं.
काँग्रेस पक्षाकडे.
आणि पहिल्याच टर्ममध्ये 92ला आल्यानंतर काँग्रेसचं एवढी धार त्यावेळेला काँग्रेसची शिंदेची होती, विष्णुपंत कोठेंचं वलय होतं. त्यावेळेला हळूहळू युनुसभाई शेख गटाचा थोडा थोडा अस्त व्हायला लागला होता. त्यावेळेला एक शहराच्या महापालिकेच्या राजकारणात एक असं असायचं, शिंदे गट, मोहिते पाटील गट किंवा शरद पवार गट, म्हणजे तो शिंदे विरुद्ध असा एक गट असायचा काँग्रेसमध्येच. मग एकदा स्थायी समिती या गटाला मिळाली तर महापौर पद त्या गटाला, महापौर पद त्या गटाला मिळालं तर स्थायी समिती गट या हा. आणि या दोन्ही इथं कोणाला काय पदाधिकारी निवडायचं त्यावेळेला महानगरपालिकेच्या सगळे नगरसेवक सत्ताधारी एकत्रित यायचे, ठराव करून द्यायचे, याबाबत अंतिम निर्णय शरद पवार आणि सुशील कुमार शिंदे देतील, तो आम्ही मान्य करू. मग ते सगळं जायचं बारामतीला किंवा मुंबईला आणि मग त्यांची ती बैठक होऊन मग ते त्यावेळेला शरद पवार आणि शिंदे एकत्रित बसून कदाचित विजयसिंह मोहिते पाटीलांचाही त्यात सहभाग असेल, मग ते चर्चा करून निर्णय घ्यायचे. आणि मग खरं तर त्यावेळेला जुना माणूस आहे आणि त्याला आपण देतो प्रतिनिधित्व, तर त्याची जात किती या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, त्याचं पक्षीय कार्य वगैरे सगळं बघून मग महापौर पद निवडलं जायचं. म्हणजे त्याचा लखोटा यायचं, म्हणजे एक पाकिट यायचं आणि मग ते इथं आल्यानंतर बैठकीमध्ये फोडलं जायचं. शहर अध्यक्ष जे असतील त्यावेळेला, ते बहुतेक वेळेला ब्रह्मनाळकरच असायचे अध्यक्ष त्यावेळेला, आप्पासाहेब ब्रह्मनाळकर. मग ते पाकिट फोडायचं आणि हे तर महेश कोठे यांना लगेचच पहिल्याच सत्रात 92 ते 97 या काळामध्ये 94 साली त्यांना महापौरपद मिळालं. युवा नेतृत्व, तडफ होती, वडिलांच्या कामाची दहशत, शिंदेचे निकटवर्तीय, महानगरपालिकेवर त्यांनी लगेचच वर्चस्व मिळवलं. आणि इतकं वर्चस्व की त्या काळी एक नगर अभियंता होते, त्यांचं नाव आता सांगायला हरकत नाही, मोहन औरंगाबादकर, त्यांच्या कार्यपद्धतीवरती अनेक प्रकारची महानगरपालिका सभेमध्ये टीका टिप्पणी व्हायची. आणि महेश कोठे यांना ते वाटायचं की सत्ताधारी या व्यक्तीमुळे बदनाम होत आहेत का सत्ताधारी. आणि हा युवा नेतृत्व होतं, शहरात येणारी टीका वर्तमानपत्रातली त्यावेळेला मनाला लावून घ्यायचे लोक पुढे. आता कोणी जुमत का नाही माहिती नाही, पण त्यावेळेला फार ते घ्यायचं. आणि मग त्यावेळेला काय झालं, त्यावेळेला एक थोडासा वाद झाला आणि बडतर्फ निलंबित करण्याचा निर्णय घेतला औरंगाबादकरला. आणि तो एवढा त्याचे इम्पॅक्ट एवढे झाले की महानगरपालिकेमध्ये कोठे बोले आणि महानगरपालिका हले असं गेले अनेक वर्ष चालत राहिलं. या सगळ्या गोष्टीचं म्हणजे असे धाडसानी काही निर्णय त्या काळात घेतले गेले. मग त्याचा फायदा त्यांना कोठेंना मिळाला. मग हेच ते महेश कोठे मग पुढे जाऊन ते महापौर झाल्यानंतर अनेक वेळेला महानगरपालिकेमध्ये सत्ताधारी पक्षाचे पक्षनेते म्हणून झाले. म्हणजे ते कॅबिनेट मोठं पद असतं, म्हणजे महापौरांना जे निर्णय घ्यायचे ते सूचित करणं, ठराव करून देणं हे पक्षनेत्याचं काम असतं. आणि यांचं एक आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे सोलापूर शहरात पद्मशाली समाजात नातीगोत्यांचं राजकारण, नातीगोती फार आहेत आणि यातले बहुतेक सगळे नातेवाईक हे यांच्या कोठे परिवाराचे असायचे.
कोठे परिवाराचे,
आता सुद्धा मावळत्या महानगरपालिकेत जवळजवळ 21 शिवसेनेचे सदस्य कोठे गटाकडून म्हणजे निवडून आले होते शिवसेनेतले. त्यातले बहुतेक सगळे कोठे गटाचे होते आणि त्यातले बहुतेक सगळे नातेवाईकच होते कोठेंचे. म्हणजे इतकं त्यांचं नात्यागोत्याचं राजकारण.
म्हणजे एकूण काँग्रेसमध्ये त्यांचा एक प्रवास किती वर्षाचा राहिला महेश कोठे?
बघा ना, प्रवास साधारणतः 2007च्या निवडणुकीत काहीतरी वातावरण बदलते, शिवसेनेमध्ये गेले, थोडं तारीख मागं पुढं होत असेल, शिवसेनेत गेले. त्याच्या आधी ते काँग्रेसमध्येच होते आणि एकदा त्यांनी त्याच काळामध्ये नगरसेवक असताना त्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक शहर उत्तरमधून लढवली, ते पराभूत झाले. त्याच्यानंतर त्यांना ते मध्यमधून उमेदवारी पाहिजे होती. ह्यात शिंदे आणि आपलं विष्णुपंत कोठे कुटुंबात मतभेद येण्याचं कारण काय की विधान परिषदेवरती विष्णुपंत कोठे यांना घ्यावं असं एक समर्थन करणारा एक नगरसेवकांचा गट होता, स्थानिक पुढाऱ्यांचा गट होता काँग्रेसच्या. आणि शिंदेंना काही राजकीय अडचणी असतील कदाचित किंवा काही वेगळं राजकारण असू शकेल त्याच्यातलं की ते यांना कोठेंना विधान परिषदेवर घेऊ शकले नाहीत. पण त्याच काळात शिंदेंना मानणाऱ्यांपैकी त्यांचे मुंबईचे PA म्हणून काम करणारे जे होते, चव्हाण नावाचे काही ग्रस्त होते, तर ते विधान परिषदेवरती गेले आणि मग कोठेंना डावललं गेलं. अशी एक जी भावना या इथं वाढीला लागली. पाठोपाठ दुसरी इलेक्शन लागली, प्रणिती शिंदेच्या विरोधात त्यांनी उमेदवारी भरली, म्हणजे सुशील कुमारांच्या कन्यांच्या विरोधात महेश कोठे मैदानात आले, त्यांनी निवडणूक लढवली.
हा, 2014 मध्ये
हा नाही 2014 नाही, हा असेल 2014 मध्ये, तर त्या निवडणुकीत ते पराभूत झाले. त्याच्यानंतर पुन्हा शहर उत्तरमधून एक निवडणूक लढवली आणि आता परवाची एक निवडणूक.
बरोबर,
अशा चारही निवडणुकामध्ये महेश कोठे अपूर्ण राहिलं.
त्यांचं स्वप्न अपूर्णच राहिलं.
पण यामध्ये मी वारंवार लिहिलंय, आता गेल्यानंतर आपल्याकडे काय प्रथा आहे की कोणाबद्दल सहसा वाईट बोलत नाहीत, म्हणजे बोलू पण नाही, आपली संस्कृती नाही, मरणानंतर वैर संपतं अशा भावनेतनं कोणी हे बोलणार नाही.
आमदार
पण काही घटना ज्या घडल्या आहेत त्या त्या सांगाव्या लागतील. महेश कोठे कुटुंबाची राजकीय दरारा होता हे नक्की, परंतु हा दरारा कमी करण्यासाठी जे कारणं घडली त्याच्यात ते स्वतः महेश कोठे यांचे निर्णय चुकत गेले किंवा मनमानी कार्यपद्धती त्यांची जी होती ना, तो त्यांना सेटबॅक बसत गेला.
कोणती मनमानी?
मनमानी म्हणजे काय की सगळी पदं मी ठरवेल त्यालाच मिळालं पाहिजेत, मग समोरच्या पार्टीतला एखादा, आपल्या पार्टीतला एखादा ज्येष्ठ माणूस असला तर त्याला कशा पद्धतीने कापायचं, त्याची अवहेलना कशी होईल असं बघायचं. एक मोठा एक नगरसेवकांचा गट त्यांच्या कायम बरोबर असा होयबा गट म्हणतात त्याला. मग ते महेश कोठे बोलेल तसं त्या पद्धतीने ते बोलायचे. आणि मग पार्टीमध्ये काय असतं की बहुमत ज्याचं आहे त्याचं ऐकलं जातं, वरिष्ठ नेते, आणि नाहीतरी ते कोठे कुटुंब शिंदेच्या जवळच होतं. पण ही दरी निवडणुकीनंतर कमी होत गेले आणि मग ते कोठे विरुद्ध शिंदे असा संघर्ष सोलापुरात निश्चित झालेला आहे. पण त्यावेळेला मला वाटतं हे नव्हते, विष्णुपंत कोठे नव्हते, पण महेश कोठेंनी सुशील कुमार शिंदे गटाविरुद्धचा संघर्ष परवापर्यंत चालू ठेवला. परवा राष्ट्रीय राज्य पातळीवर काही आघाड्या झाल्या, त्याच्यानंतर पुन्हा शिंदे आणि कोठे, महेश कोठे एका स्टेजवर अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने आले, पण प्रचारामध्ये एकमेक सक्रिय नव्हते, एकमेकाच्या बाजूने नाही, फारसं विरोध नसले केला तरी बाजूने मात्र गेलेले नाहीत असं एकंदरीत दिसतं. असं हे अंतर होतं. आणि विष्णुपंत कोठेंचा वारसा निश्चित महेश कोठेंनी चालवला, पण काही चुका झाल्या. मी ते मगाशी म्हटल्याप्रमाणे मग ते उमेदवार कापणं, उमेदवाऱ्या कोणाला द्यायच्या हे ठरवणं, आपल्या समाजाच्याच लोकांना, आपल्याच कुटुंबाच्याच लोकांना महानगरपालिकेमध्ये कशी सत्ता मिळेल या दृष्टीने काही डावपेच खेळणं. अर्थात त्यांनी त्यांचे घरामध्ये त्यांना सहकार्य करणारे, त्यांच्याबरोबर सतत राहणाऱ्या इतर समाजालाही संधी दिली. काल शहर अध्यक्ष जे सध्या चेतन नरोडे त्यांनी कबूल की ते स्थायी समितीचा चेअरमन मी त्यांच्यामुळे होऊ शकलो. विष्णुपंत कोठे यांनी असे जे काही लोकांना पदं दिली की मग ते त्यात विठ्ठल करबसू जाधव असतील, आणखीन त्यावेळेचे काही मुस्लिम समाजातले काही कार्यकर्ते पुढारी असतील, त्यांना पदं मिळवून देण्यामध्ये विष्णुपंत कोठे किंवा कोठे कुटुंबांनी या महेश कोठेंनी सुद्धा सक्रियता दाखवली. पण महेश कोठेंनी आपली विश्वासार्हता जपली नाही राजकारणामध्ये. त्यामुळं सगळ्या नेत्यांना वाटायचं की ते आपल्याकडे यावेत, पण तेही काय करायचे, सगळ्यांना खुश करण्याचा डाव टाकायचे. म्हणजे कधी शरद पवार आले की त्यांचं स्वागत कर, त्यांच्याबरोबर गोड गोड बोल, शिंदे आले त्यांच्याशी संपर्क ठेव, त्यांच्याशी भेटीगाठी कर. अगदी परवाच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात आले, पालकमंत्री असणाऱ्या भरण्यांबरोबर त्यांचा संपर्क होता, जयंत पाटलांबरोबर त्यांचा, अजित पवारांबरोबर त्यांचा संपर्क. ते असं सगळ्या पक्षामध्ये काय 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 शिवसेनेमध्ये काही दिवस होते उद्धव ठाकरे. अगदी एवढंच काय, उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदे असे दोन गट पडल्यानंतर एकनाथ शिंदेच्या सुद्धा संपर्कात आले होते. म्हणजे एक एकंदरीत अशी प्रतिमा गेली की हा माणूस स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी स्वतः कुठेही जातोय. आणि वारंवार अशा प्रसार माध्यमात तुम्ही सुद्धा अनेक मुलाखती घेतल्या की महेश कोठे कुठे जाणार, काय जाणार, चर्चेचा विषय म्हणून त्यांच्याविषयी बातम्या यायच्या, पण त्यांची एक प्रकारे जे सर्वसामान्य वर्ग असतो त्याच्यामध्ये त्यांची प्रतिमा अशा सततच्या दल बदलू दिल बदलू असं म्हणतो ना आपण राजकारणामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी खालावत गेली होती, हे ते या ठिकाणी सांगावं लागेल. ठीक आहे, बाकीच्या पद्धतीने त्यांच्या काही जमेच्या बाजूही मी सांगितले की महानगरपालिकेवर वर्चस्व होतं, एवढं वर्चस्व ठेवणं कुणाला शक्य नव्हतं, ते महेश कोठेंनी त्या काळामध्ये
असं कधी घडलं का सोलापूरच्या राजकारणात करेक्ट कार्यक्रम केला त्यांनी कोणाचा तरी, असं कधी
अनेकदा घडलं असं. आता काही जण कबूल करणार नाहीत, पण त्यांना एखादा उमेदवार म्हणून पुढच्या वेळेला नकोय. म्हणजे पुंजाल आणि महेश कोठे, म्हणजे कोठे कुटुंब असेल त्यावेळेला तात्या सुद्धा होते, पण त्यावेळेला मग आपल्या पुढच्या राजकारणामध्ये, महेश कोठेच्या राजकारणामध्ये पुंजाल अडसर ठरू नये या दृष्टीने काही डावपेच टाकता येत असतील तर ते टाकले. जनार्दन कारमपुरी असतील, म्हणजे पद्मशाली समाजातील ही मंडळी आपल्या मुलाच्या ह्याच्यात येऊ नये. कुणालाही वाटणार राजकारणात काय संत साधू संत आहे, महात्म्यांचं राजकारण नाही, कुणी कशा पद्धतीने राजकारण आहे तर ते तसं राजकारण नक्की त्या काळामध्ये झालेलं आहे. आणि मग कापाकापीमध्ये सरसा सरशी ठरले. काही वेळेला मग निवडणुकीमध्ये प्रबळ उमेदवार जे पुढं होऊन आपल्या मुलाला त्रासदायक होतं, माजी महापौर असतील म्हणजे कारमपुरी, पुंजाल किंवा युनुसभाई शेख, मग यांच्या विरोधात प्रबळ उमेदवार देणं, त्याला सपोर्ट करणं, अशा पद्धतीच्या राजकारणामध्ये त्यांनी करेक्ट कार्यक्रम केला. वडील थोडं कमी झाले तरी महेश कोठे मात्र या अशा राजकीय कार्यक्रमामध्ये थोडेसे जास्त सक्रिय होते नक्की. देवेंद्र कोठे नाही म्हटलं, आता जरी ते वेगळ्या पक्षामध्ये असले तरी हात धरून आले ते महेश कोठेंचाच राजकारणामध्ये, हे मान्य करावं लागेल आपल्याला. आता ते त्यांची स्वतःची स्वतंत्र छबी जपतील किंवा जपायला लागलेत, गेल्या काही वर्षापासून स्वतंत्र निर्णय घ्यावे लागलेत आणि मागून येऊन ते लगेच आमदार सुद्धा झाले, दोनदा नगरसेवक होऊन. म्हणजे देवेंद्र कोठे हा एक वेगळा अध्याय कोठे कुटुंबामधला. महेश कोठेंनी आज महेश कोठेंची आपण इथे चर्चा करतोय. महेश कोठेंनी अशा पद्धतीने राजकारण केलेलं आहे कट शहाचं आणि स्वतःचं वर्चस्व राहावं या दृष्टीने निश्चित प्रयत्न केले आणि त्यांना त्यात यश आलं. मग आता सुदैव म्हणा किंवा दुर्दैव म्हणा, कोणाला तरी याचा फटका बसलेला आहे, कोणाला ते याचा फायदा झालेला आहे. काही जणांना पदं कोठे कुटुंबामुळेच मिळाली हेही नाकारता येणार नाही.
नाही, महेश कोठे यांनी एक मोठं उद्घाटन केलं होतं IT park, ते देखील स्वप्न त्यांचं अपूर्ण राहिलं. ते शरद पवारांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं.
राजकारणात सगळी स्वप्न पूर्ण होत नसतात. मला माहित नाही की महेश कोठेंना किती तळमळ होती सोलापूर शहराच्या विकास कामाच्या प्रश्नावरती. माहित नाही म्हणण्यापेक्षा म्हणजे अहो महानगरपालिकेचे तुम्ही अनभिज्ञ सम्राट, सोलापूर शहरामध्ये आजही 5 दिवसाआड पाणी येते, त्यांच्या ते राहतात त्या भागामध्ये सुद्धा 5व्या दिवशी सकाळी पाणी येत आहे. शहर फार मोठं नाहीये, पुण्याच्या तुलनेमध्ये आपण 25% सुद्धा नाही इतर शहराच्या तुलनेमध्ये. तुम्ही शहराचा पाणी प्रश्न का सोडू शकले नाहीत? म्हणजे शिंदे सुद्धा कोठेंशी सल्ला घेऊन महानगरपालिकेच्या निधीबाबत निर्णय घेत होते असं राजकारणामध्ये म्हटलं जायचं. मग या कोठेंकडं, या महेश कोठेंकडं एवढा सगळा मोठा गट, विरोधी पक्षातही त्यांची माणसं पेरलेली असायची असं म्हणायचे, मग ते सगळे का शहराचे काही प्रश्न सोडू शकले नाहीत? मला वाटतं की पाणी प्रश्नामध्ये ज्या ज्येष्ठ नगरसेवकांचं अपयश आहे त्याच्यामध्ये महेश कोठे यांचाही समावेश करावा लागेल, कारण त्यांच्या काळातच पाण्याचा प्रश्न अधिकाधिक गंभीर होत गेलेला आहे. सोडवता यायला पाहिजे होता, सोडवू शकले असते, पण इच्छाशक्तीचा अभाव म्हणा किंवा ते त्या काळात आम्ही त्यांना विचारायचो काय महेशराव तुम्ही असून सुद्धा एवढा पाण्याचा प्रश्न सुटत नाही, तर ते त्यावेळेला मला वरनं काही सपोर्ट मिळत नाही, निधी मिळत नाही, प्रशासन असं आहे, अमुक आहे तमुक आहे, असं ढकलाढकली करून चालत नसतं. ज्या वेळेला तुम्ही एका वरिष्ठ पदावरती पोहोचता त्यावेळेला तुम्ही काही निधी, काही कामं ही ओढाताण करून का होईना, म्हणजे पुढाकार घेऊन करावी लागतात. पाण्या प्रश्नात झालं नाही, शहराच्या चौफेर विकासामध्ये झालं नाही. हद्दवाढीचं राजकारण ब्रह्मदेव माने विरुद्ध सुशीलकुमार शिंदे त्या काळामध्ये गाजलं. त्यावेळेला हद्दवाढीत कामं होत नाहीत हेच प्रचार असायचा, जी गावं जोडली गेली त्याला म्हणजे अतिशय योग्य उत्तर देण्याचं काम कोठे आणि कुटुंबाचं होतं किंवा कोठेंना मानणाऱ्या गटाचं होतं, ते झालं नाही. अनेक असं असं म्हटलं जातं की उज्ज्वलाताई पडल्या त्यावेळेला निवडणुकीमध्ये खासदारकीच्या, त्यावेळेला शिंदे कुटुंबाचा रोख सगळा कोठे कुटुंबावरती होता आणि त्यातल्या त्यात महेश कोठेवर होता, कारण त्यांच्या विडी घरकुलमध्ये सुद्धा हे लीड मिळालेलं नव्हतं, त्यांना मिळालंच नव्हतं.
कोठे परिवार लीड लीड कशी मिळालं?
मग हे उघडपणे त्यावेळेला उज्ज्वलाताईंनी बोलून दाखवलं होतं. ठीक आहे, आता गेल्यानंतर आपण हे आता तुम्ही विषय काढला म्हणून ह्या चर्चा कालांतराने इतिहास कधी पुसला जात नाही, जरी थोडंसं कटू वाटत असला तरी. पण मग त्यांनी त्याचा राजकारणामध्ये फायदा घेतला, बदला घेतला, यांनी त्याच्यावरती शाकडशाचं राजकारण होत गेलं. पण IT पार्कचा तुम्ही उल्लेख केला, IT park करण्याच्या दृष्टीनं निश्चित इच्छाशक्ती होती, त्यांनी स्वतःची जागा घेतली, पण हे सगळं आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलं. तुम्हाला हे करायचं होतं तर मागं 20 वर्ष का केलं नाही तुम्ही? महानगरपालिकेत 20-25 वर्ष सत्ता, मी तर बघतोय महानगरपालिकेत 40 वर्ष मी महानगरपालिकेच्या वार्तांकन 84 पासून करत होतो. इंदुसभाई शेख नंतर सोलापूर महानगरपालिकेवर वर्चस्व होतं ते कोठे कुटुंबाचंच. म्हणजे अधिकारी मी अनेक बघितले, खरं तर असं होऊ नये, पण अधिकारी यांच्या घरी जाऊन फाईलवर सह्या घ्यायचे किंवा तिथं जाऊन निर्णय घ्यायचे, ही फाईल आली याच्यावर काय निर्णय घ्यावा, कोठेंच्या कुटुंबामध्ये इतकं वर्चस्व मी त्या कुटुंबाचं बघितलेलं आहे.
कोठेंच्या घरी.
ते चूक बरोबर जनता ठरवेल, पण हे असं असं घडलेलं आहे. मग एवढे असताना सोलापूरचे का प्रश्न सुटले नाहीत? MIDCचे प्रश्न सुटले नाहीत, उद्योग व्यवसायांचे प्रश्न सुटले नाहीत. केवळ राजकीय ह्याच्या दबदब्यामध्ये तुम्ही राहिलात, पण शहराचे विकासात्मक प्रश्न जर तेवढ्या वेगाने सुटले असते तर मला वाटतं कदाचित कदाचित विधानसभेच्या वेळेला त्यांचा पराभव झाला नसता. लोकांना हे कळायला लागलं होतं राजकारण की कोठे कुटुंब जेवढ्या पाहिजे तेवढ्या पद्धतीने विकास कार्याला लक्ष देत नाही.
त्यांचे पुतणे आता सोडवतील का हे?
पुतण्या, हा बहुतेक असं मला वाटतंय. पुतण्याचा एक वेगळा एक अभ्यास आहे आणि एक थोडंसं त्याची पहिल्या निवडणुकीपूर्वीची छबी वेगळी होती आणि निवडणुकीनंतर आलेली, त्याचा जनसंपर्क चांगला आहे, त्याची टीमवर्क चांगला आहे आणि कमी बोलणं, काम करून घेणं, अभ्यास आहे, प्रत्येक विषयाचं वाचन करायला लागलेले आहेत.
हा.
विरोधकांविषयीचं आक्रमकता तेवढीच आहे, तेवढा सलोखा साधण्याची पण ते प्रयत्न करतात. म्हणजे हे दोन्ही तिन्ही गुण आहेत. महेश कोठेंपेक्षा थोडेसे वेगवेगळे गुण आहेत आणि त्याचा राजकीय फायदा त्यांना होत जाईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्यावरती आता नेत्यांचा विश्वास बसू लागलेला आहे वरच्या भारतीय जनता पार्टीच्या, म्हणजे थेट मुख्यमंत्र्यांचा आणि त्यांचा सुद्धा संवाद आहे, शहरातील ज्येष्ठ आमदारांचा त्यांचा सुद्धा संवाद आहे, म्हणजे भाजपच्या. मग याचा त्याला उपयोग होईल, कोठे कुटुंबांचा त्याला वलय जे आहे त्याचा उपयोग होईल, त्यामुळे प्रश्न सुटतील.
Maheshkothe यांनी सोलापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले, प्रयत्न कमी पडलेले आहेत हे नक्की, पण मात्र कोठे कुटुंबाची आणि ते ज्या पक्षात होते त्या पक्षाची इमेज वाढवण्याच्या दृष्टीनं जे जे काही प्रयत्न करता येतील ते त्यांनी केले. खरं तर त्यांनी ज्या वेळेला शिवसेनेत होते त्यावेळेला बाळासाहेबांचं एक स्मारक सोलापुरात उभं करण्याच्यासाठी प्रयत्न सुरू केले, त्याला सुद्धा शेवटपर्यंत यश आलं नाही. महानगरपालिकेत सत्ता जवळपास यांचीच असल्यासारखी होती, मोठं गट यांच्या ताब्यात होता आणि महाराष्ट्रामध्ये सरकार यांचं होतं, तरी सुद्धा हे स्मारक सोलापुरात होऊ शकलं नाही याची खंत त्यांच्या शिवसैनिकात सुद्धा होती. नंतर त्यांनी शिवसेना सोडली तेव्हा हा वाद सगळा उफाळून आला होता, म्हणून मी ही आठवण सांगतो.
त्यांचे प्रणिती शिंदेचे आणि महेश कोठेचे काही कधी खटके उडाले होते?
हा, राजकारणात उडत होते, पण ते असं काही सार्वजनिकरित्या ते कधी दिसले नाहीत. काही प्रचार सभांच्या निमित्ताने एकमेकाच्या विरुद्ध भाषणं केली थोडीशी, तुम्ही काय केलं, मग तुम्ही काय विकास केला, एकमेकांवर ढकलं, तुम्हीच आम्हाला करू दिलं नाही कामं वगैरे. महेश कोठेंनी त्यावेळेला अनेकदा आरोप केले, म्हणजे शिंदेंवर केले, शिंदेच्या कन्यांवर, आमदार खासदार प्रणितींवर पण केले, त्यावेळेला केले. त्याला प्रतिउत्तरही त्यांनी त्या वेळेला दिलेलं आहे, म्हणजे शिंदे कुटुंबाने.
मग आता हे महेश कोठे यांचं जे नुकसान, म्हणजे त्यांनी त्यांच्या गेल्याने जे नुकसान झालेलं आहे ते आता भरून निघेल का राजकारणात सोलापूरच्या? म्हणजे
कोठे कुटुंबाचा राजकारणात वर्चस्व राहीलच, कारण आमदार आहे एक घरामध्ये, तो कुठल्या पक्षाचा आहे हा विषय वेगळा आहे. आणि महेश कोठेंचे चिरंजीव सुद्धा अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये आलेले आहेत, ते नगरसेवक आहेत महानगरपालिकेत. आता ते राजकारणात किती स्वतः इंटरेस्ट ठेवतात याच्यावरती अवलंबून आहे. महेश कोठेंची आमदार होण्याची इच्छा अपूर्ण राहिली ही खंत त्या मुलाला असणं साहजिक आहे, कुठल्याही मुलाला. पुतण्याने ती थोड्या प्रमाणामध्ये पूर्ण केली, पण ही खंत संपवावी, शहराच्या विकासात कोठे कुटुंबाचं नाव राहावं या दृष्टीने आता मुलगा कितपत काम करतो याच्याकडे पाहावं लागेल असं मला वाटतं एकंदरीत.
चालतंय, धन्यवाद सर. आपल्यासोबत होते ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी यांनी अतिशय छान माहिती दिलेली आहे. यांनी ऐतिहासिक माहिती देखील त्यांनी महेश कोठेंच्या संपूर्ण म्हणजे इतिहासावर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. इरफान शेख, सोलापूर.